मित्रांनो, गावाला आलो की सकाळी लवकर उठणे, म्हशीचं दूध काढू लागणे, घरच्यांना थोडीफार मदत करणे, नंतर आंघोळ वगैरे करून म्हशीचं, गायचं ताजं ताजं दूध पिणे हा दिनक्रम असतो. गोठ्यातील जनावरे म्हणजे आपल्या कुटुंबाचा एक भागच असतो आणि असेच आमची म्हशी, गाई, बैल आहेत. तर चला, मी आमचे तुम्हाला म्हशी, गाई, बैल, छोटी छोटी वासरं, पारडं दाखवतो. मित्रांनो, हे आहेत आमच्या दोन म्हशी. हिचं नाव आहे मुखरी आणि हिचं नाव आहे झुंबर. झुंबर जरा मारते, ओळख नाही माझी जास्त. ह्या अशा आमच्या दोन म्हशी, ही झुंबर आणि ही मुखरी. आणि मित्रांनो, आणि त्यांची ही दोन पारडं. याचं नाव आहे धोंड्या. हा टोणगा आहे, टोणगा. याचं नाव आहे धोंड्या. हे बघा किती शांत आहे बिचारा, मस्त. आणि हिचं नाव आहे राणी. हे बघा, हे एकदम बेकार आहे, बापरे बाप, ओळख नाही ना माझी. हिचं नाव आहे राणी. अशी ही दोन पारडं यांची. बघा, हा किती शांत आहे, ती खूपच हे. तर मित्रांनो, ही आहे आमची गाई, गावठी गाय आहे. गावठी गाय आहे आमची. आणि आता कुठेही गावठी गाय सहसा दिसत नाही. काही काही ठिकाणी आहेत, परंतु आता गावठी गाय लोप पावत आल्यात. तर हे बघा आमची गाय. मी पहिला जेव्हा नोकरीला नव्हतो तेव्हा रोज चारायला घेऊन जायचो. जवळजवळ आता 10, 12, 10, 12, 12, 13 वर्षाची आता जवळजवळ ही म्हातारी होत आली. आणि इथं हे छोटंसं वासरू, ही पण कालवड आहे. ह्या वासराला कालवड बोलतो आपण, म्हणजे जी मादी असते त्याला कालवड बोलतो, नाही तर मग आम्ही जो हे नर असतो त्याला गोरा बोलत असतो. आमच्याकडे गोरा बोलतात, म्हणजे छोटं वासरू असतं त्याला गोरा किंवा कालवड असं बोलत असतो. तर ही आमची गाई आणि हे तिचं पिल्लू वासरू. मित्रांनो, हे आहेत आमचे दोन बैल. आणि ट्रॅक्टरच्या जमान्यातसुद्धा आमच्या वडिलांना आणि भावाला खूप आवड आहे, त्याच्यामुळे आम्ही कायम बैल पाळत असतो. तर हे आता आम्ही 2 ते 3 महिन्यापूर्वी घेतलेली आहेत आणि यांच्याद्वारे शेतीची आम्ही पेरणी वगैरे करत असतो.